राम राम मंडळी.
अगं माझी शोनी, किती भारी. परम, दररोज तूच की भारी स्टार्टिंग करतो रे ब्लॉगची.
बघतो मी मजा.
गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे?
अच्छा अच्छा, तुम्ही
तुम्हाला आमचे ब्लॉग आवडता की नाही? तू आता गप्प बैस, मला बोलू दे, शांत बैस.
मला बोलायचे.
मला नक्की कमेंट करा की तुम्हाला आमचे ब्लॉग आवडताय का नाही, का कसं आहे, माझा परम कसा आहे आगाऊ, ते नक्की सांगा. ए परम, परम, अरे ते काय म्हणतील, किती बॅड आहे हा परम. तू बॅड आहे का? तू बॅड आहे? दाखव, तू आज काय घातलंय न्यू न्यू कपडे? स्कूलचे.
कुलचे.
आज नेमकं काय झालं, मी पसारा आवरत होते. पसारा आवरताना दिसले मला शिवायचे नर्सरीचे कपडे. जेव्हा शिवाय नर्सरीला होता तेव्हाचा हा शर्ट. तो म्हणतो दादाचे स्कूलचे मला घालायचे, मला घालायचे. कसं दिसतोय परम, कसं दिसतोय नक्की सांगा. <laughs> किती भारी कपडे घातले ना तू स्कूलचे, त्यांना दाखव. ते पा किती भारी आहे पॅन्ट, शर्ट. ही पॅन्ट एवढी ढिल्ली आहे की खाली खाली जाते, पण पोराला तीच घालायची आहे. त्याला मी सांगितलं, अरे तू स्कूलला जाशील तेव्हा तुला स्कूलचे कपडे घालेल, पण तो ऐकतच नाही आणि बावळट चाळे केल्याशिवाय तो राहतच नाही. हो ना पमा? मला तुम्ही नक्की सांगा की मी कसे व्हिडिओ करू, तुम्हाला कसे आवडतील, आणि मला आयडिया पण द्या, म्हणजे तुम्हाला काय काय बघायला आवडेल, कसे व्हिडिओ बघायला आवडतील. चालेल हो परम, चालेल. शी, ती ची म्हणतील तुला. परमला बॅड म्हणा सगळ्यांनी. परमला कोणी सबस्क्राईब करू नका, परमला बॅड म्हणा. त्यांना मग सॉरी, Please subscribe.
जॉली. आणि प्ले प्ले कलर कॅट.
कॅट आली, जाऊ दे, आपण तिला हाकलून देऊ तिकडे. जाऊ दे, यांना सांग मी बॅडपणा करणार नाही,
मी बाण निघालं नाही.
मी गुड आहे. ए पा, सुरू झालं. कोणी सबस्क्राईब करू नका परमला.
बाबा पिकअप का करते?
<laughs> पेपा पिग काय करते, स्वतःच बोलतो स्वतःच करतो. चला त्यांना सांग भेटू थोड्या वेळात. अरे हे काय असं माशा बेअर लागली, त्यांना सांग थोड्या वेळात भेटतो.
माझी बहीण लागली.
चला. हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणाल की ह्या आता साध्या कपड्यांवर होती आणि आता एवढी साडी, मेकअप वगैरे. तर मी गेलेले होते हळदी कुंकूला, एका ठिकाणी बोलवलं होतं. त्यांनी दुपारचंच हळदी कुंकू ठेवलेलं, त्यामुळे मला जावं लागलं. आणि आल्यावर मी विचार केला की आज या आपल्या यूट्यूब फॅमिलीशी आपण काय शेअर करावं, काय दाखवावं. तर माझ्या मनात विचार आला की मी आज सगळ्यांना माझं किचन दाखवते की माझं किचन कसं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते माझं किचन.
किचनची सुरुवात ही हॉलकडून जाताना इकडे आहे आमचे टॉयलेट बाथरूम आणि जातानाच येतं इथे माझं सुरू होतं आहे माझं किचन. तुम्हाला दाखवते मी किचन कसं आहे. माझ्या किचनला मस्तपैकी एक खिडकी, एक दरवाजा असल्यामुळे खूप असा सूर्यप्रकाश आणि खूप उजेड असतो, त्यामुळे लाईटचीही गरज नसते. तर किचन स्टार्ट होता होताच पहिले माझा येतो डाव्या हाताला हा फ्रीज. तुम्ही बघू शकता या फ्रीजवर मी शक्यतो काही न ठेवण्याचाच प्रयत्न करते. ते मोकळं असेल तरच छान वाटतं. तुम्ही म्हणाल की तिथे हा डब्बा काय, तर त्या डब्यात मी ठेवलेले आहेत लाडू, कारण मुलांचं घर असल्यामुळे ते कधी काय कुठली वस्तू मागतील सांगता येणार नाही. मग त्यानंतर बघू शकता तुम्ही की मी पिंक आणि व्हाईट अशा कॉम्बिनेशनमध्ये किचन ट्रॉलीज बनवलेल्या आहेत. वर आहेत सगळे आपले डब्बे वगैरे. इकडे एक बॉक्स बनवला आहे, तो बॉक्स काय आहे मी ते पण सांगते. मग सुरुवातीला मी दाखवते तुम्हाला, ओट्यावरच पहिले आहे माझी ही कांदे बटाट्यांची ट्रॉली. त्यात ठेवलेला आहे हा रुमाल की जो मला लागतोच, कारण मला खूप घाण सवय की साधा कांदा जरी कापला की मला हात हात धुवावाच लागतो, मला सहन होत नाही. नंतर आहे इथे माझा गॅस. गॅस पण तसा खूप जुना आहे, तरी 9-10 वर्ष झाला आहे, पण तो साफसफाई नीट असल्यामुळे तो नवाच दिसतो. नंतर पुन्हा इथे मी काहीच सामान ठेवत नाही, कारण मला हा जो आपला किचनचा कट्टा आहे तो पूर्ण असा क्लीन असेल तरच आवडतं. आणि नंतर इकडे आहे खिडकी. खिडकीमध्ये तुम्ही बघू शकता मी तिथे ठेवली आहे तेलाची बरणी. तेल यासाठी इथे ठेवलं आहे की माझा परम आहे की जो कधीही किचनवर चढतो, जर किचन आणि इकडे जर तेलाची किटली ठेवली तर तो कधी पण ती सांडू शकतो, त्यामुळे मी इथे ठेवलं आहे तेल. आणि ह्या वाटीत पण आहे थोडंसं तेल आहे की जे तळणाचं तेल आहे. कालच तळण केल्यामुळे तिथे वाटीत थोडंसं काढून ठेवलेलं, जास्त तळण आम्ही खात नाही. नंतर इकडे ठेवलेला आहे दिवा, की जो दिवा मी रोज संध्याकाळी दरवाजात लावते, त्यामुळे पटकन मिळावा म्हणून तिथे दिवा ठेवला आहे. आणि ते नेहमीप्रमाणे आपलं बेसिंग, बेसिंग म्हटल्यावर आपलं साबण, घासणी वगैरे तिथे जवळ. नंतर इथं आहे वायपर. नंतर आम्ही बसवला आहे ॲक्वागार्ड आणि ॲक्वागार्डचं पाणी हे आम्ही या माठात भरून ठेवतो. असं नेहमी म्हणतात की आपल्या किचनवर एक कळशी किंवा हांडा किंवा माठ भरलेला असावा, जेणेकरून घरही नेहमी आपलं सुखसमृद्धीने भरलेलं असतं. आणि ते आहे बेसिंग, की ज्या बेसिंगमध्ये मला कधीच भांडे जमा आवडतच नाही. एक जरी भांडं असलं की ते घासून मी पुन्हा साफ करणार. त्यात एक आहे दोन नळ. हा एक नळ आहे आपल्या कॉर्पोरेशनचा, की आमच्याकडे हे 24 तास पाणी असतं, त्यामुळे एक आहे कॉर्पोरेशनचा आणि एक आहे आपल्या सिंटेक्सच्या टाकीचा, त्यामुळे हे दोन नळ आहेत. नंतर तुम्हाला दाखवते खाली ट्रॉल्या कशा मी अरेंज केलेल्या आहे. सगळ्यात पहिले आहे ही एक ट्रॉली आहे की जिथे मी ठेवलेलं आहे सिलेंडर वगैरे. ह्या ड्रममध्ये मी ठेवलं आहे गव्हाचं पीठ, कारण तुम्ही म्हणाल की नाही गव्हाचं पीठ ड्रममध्ये का ठेवलं आहे, तर ते मी सांगते थोड्या वेळात तुम्हाला. नंतर आहे पहिली ट्रॉली, त्यात आहे माझे हे दोन डब्बे. इकडे आहे साखर, चहा, इथे आहे आपला मसाल्याचा डब्बा. मसाल्याच्या डब्यात जे आपल्याला रेग्युलर लागतं ते. तुम्ही म्हणाल की तिने मीठ का याच्यात ठेवलं आहे, कारण रोज आपण काम करतो त्यामुळे आपल्याला माहिती असतं की तिखट मीठ वगैरे कुठे ठेवलेलं आहे. पण जर एखादी अनोळखी व्यक्ती किंवा नातेवाईक जर आपल्या किचनमध्ये काम करायला आले तर त्यांना सापडलं पाहिजे की मीठ कुठे काय कुठे, म्हणून मी मीठसुद्धा त्याच डब्यात ठेवलेलं आहे. नंतर इथे ह्या डब्यात ठेवलं आहे तर पापड, कारण की पापड आम्हाला हे रोज जेवणामध्ये लागतातच, मग रोज रोज कुठून वरून काढणार ना आपण, म्हणून पापड ठेवले. इकडे ठेवली आहे मुसळी. आणि हे बघा माझा परम, लगेच एक व्हिडिओसुद्धा मला बिन परमचा होणार नाही आहे. यात आहे काजू बदाम, की माझ्या परमला हे कधी पण खायला लागतात, मग मी का दरवेळेस शोधत बसायचं, त्याच्यामुळे सॉरी परम आलेला, त्याला पूर्ण काजू बदाम पाहिजे, त्याने घेऊन गेला. आणि इथे ठेवला आहे मी छोटासा टिफिन शिवायचा स्कूलचा, कारण सकाळी सकाळी खूप घाई असते, मग पुन्हा टिफिन लवकर भेटावा म्हणून. नंतर आहे सेकंड नंबर ट्रॉली, तिथे ठेवलेला आहे मी, इकडे ठेवलेला आहे की कप वगैरे सगळे इथे आहेत, चमचे इथे आहे, छोटे चमचे वगैरे, चाळणी ते इथे ठेवलेले, ग्राइंडर इथं असते शिवायच्या पाण्याची बॉटल. नंतर आहे थर्ड नंबर ट्रॉली, तिथे ठेवलेले आहे मी कुकर वगैरे. ही ट्रॉली पूर्ण उघडत नाही आहे कारण लहान मुलांचं घर आहे, तुम्ही समजू शकता की ते धडकन उघडणार, ठटकन ठोकून मध्ये लोटणार, त्यामुळे ती झाली आहे जाम. इथे आहे कुकर ठेवलेले आहे, इथे पातेले वगैरे ठेवलेले आहेत, मध्ये पण खूप सारं सामान आहे, पण हे मुलांमुळे मी जास्त दाखवू शकत नाही आहे कारण त्यांनी ट्रॉलीच खूप जाम करून टाकलेली आहे. तर इकडे पुन्हा एक ट्रॉली आहे, त्याच्यामध्ये ठेवलेले आहे मी छोट्या ताटल्या, अजून इकडे बशी, इकडे आहेत ग्लास, हे आहे मिक्सरचे भांडे, इकडे आहेत तांब्या, मध्ये आहेत वाट्या. ट्रॉल्या तशा खूप मोठ्या आहेत, पण मग मुलांनी जोरजोरात उघडून बंद करून त्या पूर्ण जाम करून टाकल्यात. त्यानंतर आहे इथे अजून एक ट्रॉली, इथे आहे ताटं. ताटं पण भरपूर आहेत माझ्याकडे, पण ते सगळे मी एकात एक एकात एक घालून ठेवलेले, कारण एवढे काही आम्हाला लागत नाही. आम्ही इथे फक्त राहतो दोघं आम्ही आणि दोघं आमचे मुलं. त्यानंतर इकडे एक अजून आहे कप्पा बनवलेला, तिथे पण मी इथे ठेवलेले आहे मिक्सर वगैरे, कुकर. आणि ती पिशवीमध्ये आहेत आपल्या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत की ज्या मला खूप लागत असतात, सारख्या त्यांची गरज पडते, त्यामुळे ते. आणि नंतर इकडे आहे अजून एक बारीकशी ट्रॉली, तिथे आहे असे प्लास्टिकचे डब्बे ठेवलेले. कोणाला जर काही पार्सल वगैरे द्यायचं असलं, कोणाला काही द्यायचं असलं की पटकन डब्बे भेटत नाही, कशात द्यावे प्रश्न पडतो, म्हणून तिथे मी सगळे प्लास्टिकचे डब्बे जपून ठेवलेले. त्यानंतर इकडे आलं की इकडे मी दरवाजाच्या मागे झाडू ठेवते नेहमी, कारण तो पटकन भेटावा. पुन्हा इकडे एक डब्बा, त्या डब्यात लहान मुलगा म्हटल्यावर काय असणार आहे, माझ्या परमचे चिवड्याचे लाडू. आणि त्याचं असं आहे की त्याला सगळे लाडूचे प्रकार खूप सारे आवडत असतात, त्यामुळे मला एक ना एक लाडू बनवूनच ठेवावे लागतात. ह्या डब्यात आहे तिळीचे लाडू, याच्यात आहे चिवडाचे लाडू. पुन्हा आता ह्या साईडला टर्न मारला की ते बनवला आहे मी हा एक बॉक्स. हा बॉक्स बनवण्याचं कारण असं की आम्हाला त्यांनी कडप्प्यांची ट्रॉली दिलेली नाही, सॉरी कडप्प्यांचं आम्हाला मांडणी दिलेली नाही आहे, रॅक नाही आहे. त्यामुळे मी इथे असे सगळे डब्बे एकावर एक ठेवलेले आहे. सगळे आपले डाळी साळी, तिखटचा डब्बा, तिकडे डाळीचं पीठ वगैरे, शेंगदाण्याचं कूट, असे सगळे मी ह्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर पुन्हा शेजारी एक आहे की तिथे माझ्या परमची नेहमी बडीशोप जी मला लपवून ठेवावी लागते, तो पूर्ण फिनिश करून टाकतो. आणि पुन्हा याच्यात तेच आहे. याच्यामध्ये मी आपले गव्हाचं पीठ नाही ठेवू शकत, कारण हे एवढं ओझं सांभाळणार नाही, ते पडू शकतं किंवा लवकर खराब होऊ शकतात. म्हणून मी इथे गव्हाचं पीठ न ठेवता इकडे ठेवलेलं आहे ड्रममध्ये, ते मी आता तुम्हाला सांगितलं. तर असा आहे इथे हा एक बॉक्स बनवला आहे. त्यानंतर वरती आपले सगळे जर्मलचे डब्बे की जिथे आता माझा हात पुरत नाही आहे आणि मी तुम्हाला दाखवू शकत नाही, ते मी पूर्ण पॅक केलेले आहे असे जर्मलचे डब्यांनी. पुन्हा इकडे फिरलं की तिथे आहे माझं चार्जर, आणि बायकांना तर आपलं चार्जर किचनमध्येच हवं असतं. इकडे गेलं की बेडरूम आहे आणि बेडरूममध्येच मी समोर ठेवलेला आहे माझा देवारा. तर तुम्ही बघू शकता माझं सुंदर असं छोटंसं किचन. नक्की कमेंट करा की तुम्हाला माझं किचन कसं वाटलं. आणि घर जरी मोठं असलं तरी माझं किचन हे छोटंसं आहे, म्हणजे फक्त एवढा कट्टा आहे, किचन कट्टा, आणि त्यात बसलेल्या माझ्या 4-5 ट्रॉल्या आहेत. आणि पुन्हा इकडे एक दरवाजा आहे की त्या दरवाजातून पण खूप सारा सूर्यप्रकाश येतो. दरवाजातून बाहेर लगेच दिसते माझी भांडी ठेवायची जाळी. आणि या साईडला आहे माझे कपडे वगैरे धुण्याचा दगड सगळं. त्यामुळे इकडे सगळ्या बाजूने खूप सारा सूर्यप्रकाश येतो. बघू शकता तुम्ही माझं किचन कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि स्टाईल पण त्यांनी आम्हाला पूर्ण दिलेली आहे, असं नाही की, आणि स्टाईलही छान आहे, म्हणजे मस्तपैकी त्याच्यावर असे फ्रूट्स वगैरे दिलेले आहेत. त्यामुळे ह्या फ्रूट्सचा एक फायदा की माझा परम किचनवर खेळता खेळता फ्रूट्स तरी शिकला की कोणतं फ्रूट्स काय आहे, कसं आहे. त्यामुळे मला नक्की सांगा की माझं किचन तुम्हाला कसं वाटलं.
किचनचा व्हिडिओ करता करता मला 2-3 स्टॉप घ्यावे लागले, कारण मुलगा लहान आहे माझा, तो सारखा मध्ये मध्ये येत होता. त्यामुळे तुम्हाला समजून घ्या की लहान मुलं असल्यावर व्हिडिओ करणं खूप कठीण असतं. आणि नक्की सांगा की तुम्हाला माझं किचन कसं वाटलं. आणि बहुतांश बाया, बहुतांश म्हणण्यापेक्षा सगळ्या गृहिणींचा वेळ हा किचनमध्येच जास्त जातो. त्यामुळे सहसा तुम्हीसुद्धा किचन हे खूप स्वच्छ सुंदर ठेवायचा प्रयत्न करा. आणि जे कोणी मला ओळखतं त्यांना तर नेहमीच माहिती की हिला किचनमध्ये घाण ही अजिबात सहन होत नाही. मला म्हणजे भांडेसुद्धा जमा झालेले आवडत नाही. माझं किचन नेहमी असंच सुंदर आणि स्वच्छच असतं. आपण नेहमी काय करतो, हॉल सजवण्याकडे लक्ष देतो की हॉलमध्ये हे ठेवू ते ठेवू, फ्लॉवर पॉट करू, हे करू. तसं माझा विचार आहे की आपणही किचन सजवावं, आपणही फ्लॉवर पॉट वगैरे ठेवावं. पण मुलं माझे लहान आहेत, परम हा कधी पण हे करतो, त्यामुळे परम कुठे कधी चढेल काही सांगता येत नाही. आणि परम जर ओट्यावर चढला तर मला ती एक भीतीच असते की आपण जर एखादी फ्लॉवर पॉट्स किंवा छान छान झाडं जर ठेवले ते शोचे आपल्याला नर्सरीमध्ये भेटतात, ते जर किचनमध्ये ठेवलं आणि कधी तो कुठल्या झाडाचा काय उद्योग करेल भरोसाच नाही आहे. त्यामुळे मी सहसा त्याला येऊ तर देत नाही किचनमध्ये, पण काय करणार, नाईलाज आहे, मला स्वयंपाक करायचा असतो, तो त्रास देत असतो, मला ओट्यावर त्याला चढवावंच लागतं. त्यामुळे अजून तरी मी किचन सजवण्याचा प्रयत्न करत नाही आहे. पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही नक्की जसं आपण हॉल सजवतो तसंच तुम्ही किचनही सजवू शकतात. आणि किचन हे छान असेल, तिथं आपलं मन रमलं तर आपल्याला स्वयंपाकही करायला खूप आनंद होतो आणि स्वयंपाकाला मेन चव येते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते तसं. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला जर माझं छोटंसं किचन आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि जर माझं काही चुकत असेल व्हिडिओ बनवताना किंवा बोलताना तर मला तेही तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही अशी केलेली कमेंट म्हणजे तुम्ही मला माझ्या चुका सांगितल्या तर अशी केलेली कमेंट मला नक्की आवडेल. त्याने मला कळेल की मी व्हिडिओमध्ये कुठे चुकते, काय चुकते आणि ती चूक मी पुन्हा करणार नाही, ते मी दुरुस्त करेन चूक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात मेन म्हणजे सबस्क्राईब करा. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. मी बाय गेलो, परम लगेच आला म्हणतो मी कुठे बाय गेलो. <laughs> बरं कर, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय. आणि
सबस्क्राईब करा.
करा.
बरोबर आहे, माझा व्हिडिओ परम आणि शिवाय विना कस काय एंड होणार आहे, हो की नाही? चला बाय.